आपण पाहत आहात महाराष्ट्रावर पाहायला मिळतात खूप झालेली आहे काय सांगणार तुम्ही आणि याचा पाठपुरावा बारामती सारखा केलं त्यांनी तुमचं बोर्डवर नाव नाही पण आहे हा काय प्रकार आहे याचं उत्तर तुम्हाला विक्रम कुमारांना विचारायला लागेल दोन हजार पंधराचा जो महाराष्ट्र सरकार आणि भारत सरकारचा प्रोटोकॉल आहे तो फॉलो करावा अशी एक संविधानाने चालतो आणि प्रोटोकॉलच्या दोन हजार पंधराच्या जी आर न अजून तरी हा देश जी आर नी चालतो तर तो पाळला नसेल तर ते उत्तर मला नाही विचारू नको सरकारला विचारायला लागेल शासकीय कार्यक्रमात पण सगळ्या नेते सोबत सुनेंद्र पवार यांची देखील बॅनर मध्ये शासकीय

महाविकास आघाडीचे मनपूर्वक आभार मानते की चौध्यांना मला ही संधी दिली आहे मायबाप महाराष्ट्राची आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या मायबाप जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी जो मला विश्वास दाखवला आणि माझ मला एका गोष्टीचा आनंद होतोय की सचिन दोडके असतील सायली असतील सगळ्या लोकांनी त्या सगळ्यांच्या प्रयत्नातून त्यांचं आणि आमच्या सगळ्यांचं एक स्वप्न एक अप्रतिम हॉस्पिटल ज्याचा प्रचंड पाठपुरावा हा सायली आणि सचिन दोडकेंनी केलेला आहे आणि त्यांचं हे स्वप्न माय बाप जनतेची सेवा करण्याचं स्वप्न एक आरोग्याचं मंदिर इथे जे उभं होत आहे त्याचा आम्हाला मनापासून आनंद आहे आणि मी सचिन आणि सायलीचे मनपूर्वक आभार मानते आणि का त्या दोघांनी प्रचंड ह्याच्यासाठी फॉलो हॉस्पिटल मध्ये स्वागतच येत आहे पण मुद्दा असा आहे पालिका पहिल्यांदा कर्ज हमी देते साडेतीनशे कोटीची एका खास मी ह्याच्याबद्दल विक्रम कुमारांचीही बोलले होते कारण का मला असं वाटतं की सरकारने कधीच कुठल्याही प्रायव्हेट ॲक्टिव्हिटीसाठी आम्ही देऊ नये या मताची मी आहे किंवा मग त्याचं जे अरेंजमेंट आहे ते मला तरी योग्य वाटत नाही आणि ह्याच्याबद्दल आम्ही सत्तेत असतानाही हा मुद्दा मी मांडला होता की जेव्हा तुम्ही कॉर्पोरेटला या गोष्टी देता तेव्हा सरकार कसं आम्ही देणार जे सरकारी आहे ते सरकारचंच राहिलं पाहिजे आणि कॉर्पोरेट या कॉर्पोरेट्सला ही मदत कशाला म्हणजे दहा लाख कोटी रुपये माफ केले हे कोणी केले तर केंद्र सरकारनी उद्योजकांचे दहा लाख कोटी माफ केले हे मी म्हणत नाहीये हे ऑफिशियली रिप्लाय आहे पार्लमेंटवर तुम्ही दहा लाख कोटी उद्योजकांचे माफ करता पण तुम्हाला अडचणीत आलेल्या कांद्याचा शेतकरी सोयाबीनचा शेतकरी दुधाचा शेतकरी तो दिसत नाही कर्ज माफी करायला म्हणजे फक्त उद्योगपतींची कर्ज माफी आणि शेतकऱ्याची नाही कुठला नाही आहे देवेंद्र फडणवीसांनी उल्लेख केलाय की तेव्हा सरकार कोणात होतो तुम्ही आरोप बरोबर आहे नाही नाही बरोबर आहे त्यांना फक्त विचार करा की तेव्हा पुण्याचे मंत्रीपद कुणावर पुढे होत मावळचा मावळचा <laughs> जेव्हा गोळीबार झाला मी तर काय राज्य बघत नव्हते मग राज्यात कुणाचं सरकार होत आणि त्या काळामध्ये पालकमंत्री किंवा पुण्याची जबाबदारी राज्याची जबाबदारी कुणावर होती काल देवेंद्र फडणवीसने विकसित भारतामध्ये एक तासाचा लेक्चर घेतलं आणि प्रत्येक लाईन ही ते इंडिया नंबर वन आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला दोन हजार चौदा नंतर तुमचं सरकार अपेक्षी होतं असं त्यांचं म्हणणं आहे अधिकार नाही पण ते व्हिडिओ व्हिडीओ सगळं दाखवून त्यांनी कशा प्रकारे आपल्या जीडीपी वरती आलेलं आहे दोन हजार चौदा एक घंटा लागेल तुमची उमेदवारी जाहीर झाली बोलाय नावाही करण्यात आली कुठे एफ आय आर मध्ये रोहित पवारांचं नाव नाही आणि ज्यांचं नाव एफ आय आर मध्ये ते सगळे भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षात बसलेले आहेत एफ आय ची कॉपी माझ्याकडे आहे त्याच्यामुळे राजकारण आहे आणि काय त्याच्यामुळे रोहित पवार संघर्ष करतायत सरकारच्या विरोधात सत्य लोकांच्या समोर मांडतायत आणि ते मोडेन पण वाकणार नाही सत्याच्या बाजूने उभे आहेत म्हणून ही केस तुम्हाला माहिती आहे किती उदाहरणं तुम्हाला दाखवू की केस केले अशोक चव्हाण लांब कशाला जा पंधरा दिवसापूर्वीची गोष्ट आज तुम्हाला बोलायला संधी मिळेल कशीची आता मायबाप सरकार करतय प्रकाश आंबेडकर म्हणतात की काँग्रेस आता आताच कुठली वाट कायला मीत आहे चला चला ए गाडी बोलते ना प्रोग्राम ठीक बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज